युतीमध्ये काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. गेले अनेक वर्ष आपण युतीमध्ये काम करतोय, पण काही लोक जे आहे युतीमध्ये खडा टाकण्याचं काम, मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. मी त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आज युती मला मानणारा हा मतदारसंघ आहे. हा डोंबिवली जो आहे हा युतीचा बालेकिल्ला आहे, हिंदुत्वाला मानणारा मतदारसंघ आहे. हा नेहमी युतीच्या पाठीशी जो आहे हा खंबीरपणे उभा आहे. म्हणून आम्ही जे आहे नेहमी युतीबद्दलच, युतीसाठीच जो आहे हा आग्रही असतो, युतीबद्दलच नेहमी जे आहे शिंदे साहेबांच्या तोंडी पण आपण ऐका, माझ्याही कधीही जे आहे हे युती सोडून आपण कधी बोललो नाही. जेव्हाही बोललोय तेव्हा या कल्याण डोंबिवलीमध्ये युतीचाच महापौर बसणार हेच वक्तव्य जे आहे ते आमच्या तोंडून निघालेलं आहे. कारण की युतीने या कल्याण डोंबिवलीमध्ये नेहमी जे आहे सत्ता दिलेली आहे. आमदार असेल, खासदार असेल, आज राजेश मोरेजी इकडे बसलेले आहेत, आज बाकी आमचे सगळे नगरसेवक बसलेले आहेत, आज खासदार म्हणून मी स्वतः आहे, बाकी मतदारसंघामधले आमदार असतील, बघा सगळीकडे सगळीकडे युतीचेच मतदार आहेत, युतीचेच लोकप्रतिनिधी आहेत. तर मला वाटतं कोणीही जे आहे ह्या महायुतीमध्ये जो आहे हा खडा टाकण्याचं काम कोणीही करू नये.